धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे संपूर्ण जगाला हेवा वाटावा असे भव्य दिव्य आणि सर्वात उंच पूर्णाकृती शिल्प अर्थात statue of hindu bhushan Pimpri चिंचवडमध्ये उभारण्यात येत आहे. भगवा ध्वज हा शौर्याचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक असून त्या ध्वजाला आणि भगव्याच्या रक्षणासाठी बलिदान देणाऱ्या शंभूराजांच्या कार्याला मानवंदना देण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठा ढोल ताशा ऐतिहासिक आणि गगनभेदी निनाद सोहळा आयोजित करण्यात आला होता. बोराडेवाडी मोशी येथील पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या जागेत पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि राज्य सरकारच्या मान्यतेने छत्रपती संभाजी महाराज यांचे पूर्णाकृती शिल्प आणि शंभूसृष्टी उभारण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून हे अतिभव्य स्मारक उभारलं जात आहे.
आज कार्यक्रम ठेवला होता. आपण ज्या दिवसापासून भूमिपूजन केलं त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही वेगवेगळे उपक्रम इथं करतो. आज आपण पाहिलं असेल गणेश उत्सवाची आता सांगता झाली. गणेश उत्सवाच्या अगोदर ढोल ताशा पथक हे सराव करत असतं. मग गणपतीचा निरोप झाल्यानंतर, गणेश विसर्जन झाल्यानंतर ते ढोल ताशा पथक आपले ढोल सोडतं. तर आम्ही असं ठरवलं होतं की ढोल ताशाच्या माध्यमातून एक मानवंदना द्यायची आणि मानवंदना देत असताना सगळ्या आपल्या या महासंघाला, ढोल ताशा महासंघाला एकत्र करून हा कार्यक्रम घ्यायचा, उपक्रम घ्यायचा. त्याला इतका मोठा प्रतिसाद, इतकं मोठं म्हणजे सहकार्य, इतका म्हणजे भरघोस असा, म्हणजे मला शब्द सुद्धा एवढा मोठा उत्साह इथे लोकांमध्ये पाहायला मिळाला. मला खरंच या कार्यक्रमाचा म्हणजे, आणि जे आमचं 2 तारखेला विजयादशमी या दिवशी शस्त्रपूजन आहे, त्यानंतर आम्ही ज्यावेळेस हा जे स्मारक आहे, हे जे स्मारक आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं, ज्यावेळेस आम्ही हे लोकार्पण करू त्यावेळेसचा उत्साह हा याच्यापेक्षाही द्विगुण असेल आणि संपूर्ण हिंदुस्थानमधनं या ठिकाणी असंख्य हिंदू बांधव माझे या ठिकाणी येतील. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, PMRD आणि विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, ज्यावेळेस त्यांच्याकडे नगरविकास खातं होतं, आम्ही ही जागा ज्यावेळेस मागितली त्यावेळेस या दोघांनी आम्हाला म्हणजे 2024च्या आधी ज्यावेळेस एकनाथभाई मुख्यमंत्री होते आणि देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, त्यावेळेस ही जागा आम्हाला या स्मारकासाठी त्यांनी दिली. त्यामुळे आज आम्ही एवढं करू शकलो. आणि याच्याही पुढे जाऊन या ठिकाणी आल्यानंतर आम्ही एक नाविन्याचा उपक्रम या ठिकाणी करतोय, ज्याच्यामध्ये आतापर्यंत लोकांनी म्हणजे सगळ्या हिंदुस्थाननी, जगाने, विश्वानी कथेच्या माध्यमातून असेल, चित्रपटाच्या माध्यमातून असेल, धर्मवीर संभाजी महाराजांच्या माहिती त्यांना मिळालेली आहे. इथं आल्यानंतर ते अनुभवणार आहात की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचं बलिदान आणि त्यांच्यावर झालेल्या 40 दिवसाच्या ज्या काही यातना आहेत त्या सगळं आपण इथं अनुभवणार. तर आमचं धर्म वडू तुळापूर हे आमचं तर तीर्थस्थान आहे, आमचं धर्मस्थान आहे ते, त्याची बरोबरी आम्ही इथं नाही करू शकणार. पण आपण या स्मारकाच्या माध्यमातून जगामध्ये statue of hindu bhushan या नावानं आपण जगाच्या आता कानाकोपऱ्यात आपण जाऊ आणि एवढं मोठं शिल्प, एवढं मोठं स्मारक करताना प्रशासनानं, इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना, सगळ्या राजकीय पक्षांनी मला फार मोठी मदत केली.
महाराष्ट्रामध्ये ढोलताशा या पारंपरिक वादन सोहळ्याला विशेष महत्त्व आहे. राज्य उत्सव म्हणून घोषित केलेल्या गणेशोत्सवात ढोलताशा पथकांनी अवघ्या देशाचे लक्ष वेधून घेतले. परंपरा आणि संस्कृती जपणाऱ्या ढोलताशा महासंघाच्या वतीने जगातील सर्वात उंच शिल्प statue ऑफ हिंदूभूषणला मानवंदना देण्याचा संकल्प मांडला होता. त्यानुसार आज रविवारी 14 सप्टेंबर 2025ला दुपारी 3 वाजता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शन केंद्र मोशी येथे ऐतिहासिक मानवंदना सोहळा पार पडला. तसेच येत्या 2 ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती शिल्पाचे तलवारीचे शस्त्रपूजन करण्यात येणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.